नमस्कार. तर आज जागतिक पर्यावरण दिन आपण साजरा करत आहोत आणि या पर्यावरण दिनादिवशी एक महत्त्वाचा संदेश आहे की पर्यावरण दिसायला खूप सुंदर आहे, पण त्याची जपणूक ही आपल्याला केलेली पाहिजे आणि ह्या आपल्याही तरुण पिढीने केली पाहिजे. कारण की पर्यावरण दिन साजरा करतो आपण डिजिटली, पण तो निसर्गात जाऊन निसर्गाची स्वच्छता आणि ती बायोडायव्हर्सिटी जपण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर जेव्हा पण मला सगळ्यांना आता हा सात मान्सून सुरू होत आहे आणि सह्याद्रीसारखं सुंदर आणि निसर्गरम्य असं ठिकाण नाही आहेत, खूप छान छान धबधबे आहेत. आपण काय करतो, तिकडं जातो, जाताना कोल्ड्रिंक्स घेऊन जातो, जेवण घेऊन जातो, पॅकेट्स घेऊन जातो. आपली जबाबदारी काय आहे की त्यावेळेस आपण पण एक बॅग त्याच्याबरोबर सोबत एक बॅग घ्या आणि त्या बॅगेतच तो कचरा भरून आणून टाका. तर ह्या अशा प्रकारची हे कचरा वेचणे मोहीम करावी लागणार नाही. आणि आपण जे निसर्ग आहे, कारण की आज आपण एवढ्या आपल्या मनाला शांतता मिळावी म्हणून आपण येऊन निसर्गात जातो आणि आनंद घेतो, पण हाच आनंद पुढील दहा वीस वर्षात जर अशाच प्रकारे आपण प्लॅस्टिक डंप करत राहिलो, प्लॅस्टिक टाकत राहिलो आणि आपल्या जबाबदाऱ्या जर नाही घेतल्या तर मग तोच आपल्याला निसर्गाचा आनंद आपण घेऊ शकणार नाही. आणि आप वीस वर्षांनी असं वाटेल, अरे मग असं कास होतं आणि असा तलाव होता आणि अशी सुंदरता होती. तर ही बायोडायव्हर्सिटी जपली पाहिजे आणि ह्याच्यातनं पर्यावरणाचा ऱ्हास न होऊन देता, तसेच हे प्लास्टिक टाकतोय, कासमध्ये नॅचरल मिनरल्सचं पाणी आहे, म्हणजे कासमध्ये पूर्ण ह्या झा जंगलातून जे पाणी पाझरत येते आणि ते पाणी प्यायला मिळते आपल्याला, हे आपलं भाग्य आहे. आणि हे जर जपून ठेवायचं असेल तर इथे आजूबाजूला येऊन कचरा करू नका, जेवण करा, आनंद घ्या, पण तो उचलून जावा. प्रत्येकाने जो आहे प्रत्येकाची पिशवी ठेवा आणि त्या पिशवीत घेऊन घरी जाताना पुढे कचरा कुंडी आहेत तिथे जाऊन डंप करा, तरच आपण आपल्या या पर्यावरणाचं रक्षण करू. किती पण पर दरवर्षी आम्ही ज सजगतेने जागरूकतेने ह्या मोहिमा घेतोय, पण हे दरवर्षी घ्यायचं कारण राहील का, यासाठी प्रत्येकानं प्रत्येकाची जबाबदारी उचला. आणि ह्या पर्यटकांना आणि सर्व सातारकरांना विनंती आहे हात जोडून की तुम्ही येताना इथं आनंद घ्या, पण जाताना आपला कचरा आपल्या सोबत घेऊन जावा. धन्यवाद.
अनुराग पाटील, मी इयत्ता दहावीत आहे आणि आज आम्ही सकाळी माझ्या कुटुंबासोबत इथं कास स्वच्छतेला आलो आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे इथं कचरा होता, जसं की प्लॅस्टिक होतं, बॉटल होत्या, काचेच्या बॉटल होत्या आणि आता आम्हाला इथं औषधं पण सापडली. अशा प्रकारचे विविध कचरा आम्हाला इथं दिसतो. हे लोकांनी थांबवलं पाहिजे आणि सातारा स्वच्छ ठेवला पाहिजे. धन्यवाद.
मी डॉक्टर धनश्री पाटील.
आपण खरं तर सातारासारख्या एक निसर्गरम्य परिसरात राहतो, म्हणजे साताऱ्याला मिळालेलं हे वरदान आहे. हे वरदान जर आपल्याला टिकवून ठेवायचं असेल तर आपण एक मोहीम आखली पाहिजे, म्हणजे माझा कचरा माझी जबाबदारी. आपण जर सातारला येतो, आपल्या कुटुंबासोबत येतो, इथे छान एन्जॉय करतो, तर आलेला जो सगळा कचरा आहे आपण, मग तुमच्या प्लास्टिक बॉटल्स असतील, रॅपर्स आहेत, प्लेट्स आहेत, ग्लास आहेत, तर ते आपण बरोबर घेऊन जावेत. आणि जर आपल्याला सातारचं सौंदर्य असंच टिकवायचं असेल आणि आपला सातारा एक जागतिक पटा पटलावर आपण स्वच्छ सातारा, सुंदर सातारा या मोहिमेत जसं पहिलं आलं तसंच आपला कास पण तितका स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येकाने आपला कचरा ही आपली जबाबदारी समजून जाताना बरोबर घेऊन जावं, तरच आपला हा परिसर खऱ्या अर्थाने सुंदर राहणार आहे. हाच संदेश मी देऊ इच्छिते. धन्यवाद.
मी आर्किटेक्ट पुरुषोत्तम पाटील, रानवाटा निसर्ग आणि पर्यावरण संवर्धन मंडळ सातारा याचा अध्यक्ष आहे. आणि बऱ्याच वेळा इथं पर्यावरणाच्या संस्था कचरा गोळा करण्याचा उपक्रम राबवतात. एकेका जा जा एक जर जाळी जर पकडली तर तिथं नाही म्हटलं तर तीन चार पोती कचरा हाताला लागतो. तर हा दरवर्षी वाढत जातो आहे पण कमी होत नाही. तर याच्यासाठी काहीतरी ठोस उपाय केला पाहिजे, कारण सामाजिक संस्था येतात, कार्य करून जातात, पण जे कचरा करतात ते अजून करायचे काही थांबलेले नाहीत. तर सातारकरांना विनंती आहे की त्यांनी जो काही कचरा घेऊन म्हणजे जे साहित्य घेऊन येतील, आपले जेवण वगैरे जे झाल्यानंतर आहे तो कचरा आपल्या बॅगेत भरून परत आपल्या ठिकाणी नेऊन योग्य त्या ठिकाणी त्याची विल्हेवाट लावली पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी करिश्मा मोदी. आम्ही सातारा मिठाई संघटना व सातारी कंदीपेढा उत्पादक संघ यांच्या व वतीने जागतिक पर्यावरण दिन निमित्त कास तलाव परिसर स्वच्छता मोहीममध्ये आम्ही सहभाग घेतला आहे. तर आमची सर्वांना रिक्वेस्ट आहे की कास आपला इतका सुंदर आहे, निसर्गरम्यासाठी तुम्ही या, पण प्लीज स्वच्छता ठेवा. एवढा सगळा कचरा आता इथं होतोय ते बरोबर वाटत नाही. तर सातारकरांना हीच विनंती आहे की सुंदर सातारा, स्वच्छ सातारा हे आपला मोहीमच ठेवा. Thank you.
कासवरून आपल्याला सर्वांना पिण्याचं पाणी येतं. त्या पिण्याच्या पाण्यामध्ये हा कचरा आला तर आपलंच आरोग्य पुढं धोक्यात येऊ शकतं. <clears throat> याची सर्वांनी काळजी घ्यावी. इथे येणाऱ्या लोकांनी स्वतः कचरा करूच नये, त्याचबरोबर इतरांना पण कचरा करण्यासाठी मज्जाव करावा किंवा त्यासाठी थोडक्यात एक जनजागृती करावी.
कास विभागात आता जे काय कचरा तयार होतोय तो त्या त्यामध्ये जास्त करून प्लास्टिक आहे आणि हे प्लास्टिक आपल्या पाण्यामध्ये मिक्स होत आहे. आत्ता सध्या प्लास्टिक हे माणसाच्या शरीरात सुद्धा आता सापडायला लागलं आहे, मायक्रो प्लास्टिक्स म्हणून. तर ह्या प्लास्टिकमुळं खूप आजार वाढायला लागले, जास्त जसे की कॅन्सर्स वगैरे. तर हे जर टाळायचं असेल तर कास आपल्याला स्वच्छ ठेवलं पाहिजे. सातारकरांना कासचे पाणी जे आपल्याला मिळतं हे स्वच्छ असेल तरच आपण निरोगी राहू असं मला.
मेरा नाम आर्या है.
तो जैसे आपको पता है समर वेकेशन चल चल रहा है, तो मैं मेरे मामा के यहाँ आई थी. तो फिर अ, हम यहाँ कास पर घूमने आए थे और फिर मैंने देखा कि यहाँ लोग कचरा उठा रहे हैं, तो मुझे भी ऐसे मोटिवेश मोटिवेशनल फील हुआ कि हमें भी ऐसे साफ़ करना चाहिए. इसीलिए मैं मैं साफ़ मैं साफ़ करना मैंने साफ़ करना चा, चालू किया और मुझे बहुत अच्छा लगा. यहाँ यहाँ जो सब लोग थे वो भी बहुत काइंड थे और हमें नेचर को बचाना चाहिए, जैसे आप देखते हो.
नमस्कार, मैं आकांक्षा हूँ और मैं यहाँ अपने मामा के यहाँ आई थी घूमने के लिए. तो आज हम यही कास में टहलने के लिए आए थे, तो देखा यहाँ बहुत ही ज़्यादा गंदगी है. तो यहाँ सभी लोग साफ़ कर रहे थे, यहाँ जो एसोसिएशन के लोग हैं वो साफ़ कर रहे थे. तो हम सब ने भी डिसाइड किया कि हम ज्वाइन कर लेते, क्योंकि हमको कचरा करने में शर्म आनी चाहिए, साफ़ करने में नहीं आनी चाहिए. तो हम सब भी जुड़ गए इन लोगों के साथ. आप देख सकते हैं छोटे से लेके बड़े तक सभी लोग यहाँ पे, कोई एज डिफरेंस भी नहीं है. तो हम सब साफ़ कर रहे हैं यहाँ पे, क्योंकि घर को अगर साफ़ रख सकते हैं तो बाहर की जगह साफ़ रखने में क्या प्रॉब्लम है. अगर हम पढ़ लिख रहे हैं तो पढ़ लिखने का मतलब क्या है जब हम लोग इतना भी कंट्रीब्यूट नहीं कर पा रहे. तो हाँ, आज हम लोगों ने साफ़ सफाई की और बहुत बहुत ही अच्छा लगा. Thank you.
I am from Nagpur. हम लोग अ, मैं मेरे रिलेटिव्स के घर पे घूमने आई थी and Kaas being such a beautiful place, हम लोग यहाँ पर घूमने आए थे. It was very sad to see कि इतना कचरा हमें मिला है यहाँ पर. एसोसिएशन के लोग इतनी सारी सफाई सफाई कर रहे थे. It was very nice to see them. We also join them. बहुत अच्छा लग रहा है इतनी सफाई करके और it feels very sad कि हम जहाँ से पानी पीते हैं वहाँ पर इतना सारा कचरा मिला है. सो so, आप लोगों से यही विनंती है कि आप लोग प्लीज़ कचरा ना करें और जो भी कचरा है अपने साथ लेकर जाए, घर पे जाकर डस्टबिन में फेंकें. Thank you so much.
And it's very great कि किसी ने ये चीज़ का इनिशिएटिव लिया है कि क्लीनलीनेस रखे, क्योंकि इतना ज़्यादा गंदगी बहुत ज़्यादा ही है ऐसे टूरिस्ट प्लेस पे. कास प्लेट्यू वर्ल्ड हेरिटेज पे आता है एंड इतना कचरा is very unexpected. पर इनिशिएटिव लेना बहुत अच्छी बात है. मैं तो ये बोलूँगी कि साफ़ रखो जहाँ भी आप जाओ. Yes, thank you.
Thank you.
मी स्वरूप आहिवळे, स्वच्छता निरीक्षक, मेढा नगर पंचायत मेढा. आणि हा जो उपक्रम आहे सातारा नगर परिषद आणि हरित सातारा यांच्या माध्यमातून कास तलावाचा परिसर स्वच्छ करण्याचा मोहीम जी चाललेली आहे, खूप स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि मी मेढा नगर पंचायत मार्फत इथं आलेलो आहे. तर खूप सा बघताय तुम्ही, पाहू शकताय कर्मचारी स्वच्छता करतायत. तर असे उपक्रम झाले पाहिजेत. आणि जे पर्यटक येतात इथं, म्हणजे कास फिरायला येतात किंवा सातारा जिल्ह्यामध्ये येतात, त्यांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे की इथं कचरा नाही झाला पाहिजे आणि आपल्या पर्यावरणाची, आपल्या वसुंधरेची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.
ठाकरे, आरोग्य निरीक्षक, सातारा नगरपालिका. माननीय श्री बापट साहेब यांच्या आणि सातारा नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानातून हा कार्यक्रम चाललेला आहे. यासाठी आपले मेढा नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक देखील आलेले आहेत. त्यांनी पण त्यांचे कामगार बोलवून इथं कास तलाव परिसर स्वच्छ करण्यासाठी मोहीम घेतलेली आहे. तर माझं इथं येणाऱ्या पर्यटकांना जाहीर आव्हान असं आहे की त्यांनी आपल्या येणारा कचरा कमीत कमी कचरा कास परिसरात करावा, कारण इथलं सर्व पाणी पूर्ण सातारा शहराला पुरवठा पाणी पुरवठा केला जातो आणि सातारा शहराला ही एक दिलेली देणगी आहे निसर्गाची. खरं तर हा साताराचा स्वर्गच आहे कास परिसर. तो जास्तीत जास्त स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न नागरिकांनी करावा ही नम्र विनंती करतो.
कास पठार, कास तलाव या ठिकाणी सातारा सायकल क्लब आणि कोरेगाव सायकल प्रेमी फाउंडेशन चे सर्व सायकलिस्ट आज आम्ही सकाळी बरोबर साडेसहा वाजता सातारवरून निघालो आणि जवळपास दीड ते दोन तासामध्ये या ठिकाणी पोचलो आणि तात्काळ लगेच स्वच्छतेची मोहीम हाती घेतली. कारण पर्यावरणाचा संदेश हा जगभर पसरला पाहिजे, दिला पाहिजे, स्वच्छतेचा संदेश दिला पाहिजे. कारण परिसरामध्ये लोक पर्यटन स्थळी येतात आणि स स संपूर्ण कचरा करून जातात आणि ते त्याच्यामुळं परिसरामध्ये प्रदूषण तयार होतं आणि प्रदूषण तयार झाल्यामुळं स्व श्वासोश्वासाला अडथळा निर्माण होतो आणि रोगराईचे प्रमाण वाढतं. म्हणून त्यासाठी आपण स आपला परिसर नेहमी आनंदमय ठेवण्यासाठी, स्वच्छ ठेवण्यासाठी अशी एक मोहीम आपण राबवली पाहिजे आणि सामान्य जनतेपर्यंत हा संदेश गेला पाहिजे. ज्या काही गोष्टी आपण परिसरामध्ये फेकतो त्या न फेकता आपल्याबरोबरच त्या कलेक्ट करून एका ठिकाणी जागोजागी ठेवल्या तर ते पुन्हा नगर परिषद किंवा आपल्या ग्रामपंचायतीमार्फत त्या कचरा गोळा करून एका ठिकाणी विल्हेवाट लावली जाते. विघटन करून त्याच्यावर प्रक्रिया करून <clears throat> खत निर्मिती तयार होते. पण असं जर प संपूर्ण परिसरामध्ये जर विध्वंस केला तर अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलं जातं, ते पसरू नये म्हणून आपल्या परिसराची स्वच्छता झाली पाहिजे आणि हा पर्यावरणाचा संदेश स सर्वांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा, प प्रदूषण टाळलं पाहिजे. आणि या निमित्तानं एक संदेश असा मला देऊ वाटतो की पर्यावरण जर वाचवलं तरच प्रदूषण टळणार आहे, अन्यथा हे टळू शकत नाही. लोकसंख्या वाढीमुळं हा प्रदूषणाचा प्रभाव वाढत चाललेला आहे, त्याला कुठेतरी निर्बंध घातला पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन ह्या स्वच्छतेचा ध्यास घेतला पाहिजे. म्हणून सायकल चालवा, इंधन बचत, सायकलची गरज, इंधन बचत, सायकलची गरज, इंधन बचत, सायकलची गरज. भारत माता की जय.
सातारातर्फे व सर्व सातारकर नागरिकांच्या वतीने दरवर्षी आपल्या पिण्याचं पाण्याचं स्रोत असलेला अतिशय सुंदर असा कास तलाव, इथे येणारे पर्यटक, इथे येणारे पार्टीवाले सगळे इथं स्वतःचं आणलेलं प्लास्टिक, कचरा, पाण्याच्या बाटल्या टाकून जातात. तेच परत आपल्या पाण्यात मिक्स होतं आणि आपल्या पोटात जाऊन आपल्याला पुढं रोगराई होऊ नये म्हणून सर्व सातारकरांच्या वतीने हरित साताराने नगरपालिकेच्या सहकार्याने कास स्वच्छता मोहीम राबवली आहे. ही आम्ही दरवर्षीच राबवतो आणि ह्या मोहिमेच्या निमित्त फक्त सर्वांना एक आव्हान करू इच्छितो, इथं पार्टी करायला या, आम्ही पार्टी करू नका असं कधीच म्हणणार नाही, आम्ही सुद्धा इथं पार्टी करायला येतो, पण इथं आणलेलं आपलं प्लास्टिक, खाद्यपदार्थ सर्व जसं आणलं तसंच परत सातारा शहरात घेऊन जावा, तिथं असलेल्या कचराकुंडीत टाका, घंटागाडीत टाका, पण आपल्या या सुंदर हक्काच्या पर्यटन स्थळाची इथं घाण करू नका व कचरा करू नका.
Satara cycle group, Koregaon cycle group आणि सातारा नगरपालिकेचा मोठा स्टाफ आपल्याला इथं हरित सातारासाठी आणि स्वच्छ कास करण्यासाठी, प्लास्टिक असेल, बाटली असेल, तर सगळ्या वस्तू क्लीन करण्यासाठी ह्यांनी सगळ्यांनी घेतलेली जी मेहनत आहे ती खरी खूप मोठी आहे. आणि या सगळ्यांचा आभार मानतो की ह्यांनी खूप परिश्रम करून आज गेले दोन तास इथं जे का कासमधला कचरा काढलेला आहे, यासाठी मी सगळ्यांचा धन्यवाद आणि आभार मानतो.
स्वच्छ सातारा, स्वच्छ सातारा, स्वच्छ सातारा, स्वच्छ सातारा. सुंदर आणि रम्य अशा ठिकाणी सगळ्या जणांना यायला खूप आवडतं, पण कचरा करायला जास्त आवडायला लागले लोकांना. पण आज जी मोहीम नगरपालिका, A I L S G आणि हरित सातारा यांच्यातर्फे जी झालेली आहे, सर्वोत्तम झालेली आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळे स्वच्छता कर्मचारी आपल्यासाठी देवदूत आहेत, कारण त्यांच्यामुळं आपण आज जगू शकतोय, नाहीतर सगळीकडे कचऱ्याचा थैमान झाला असता. आजवर जे जे कचरा इथं टाकत होते त्यांना आम्ही आत्ताच आव्हान करतो की इथून पुढं इथं कचरा टाकू नका, या एन्जॉय करा, पण आपल्या निसर्गाची मर्यादा राखा. प्लास्टिक कचरा कुठेही टाकायचा नाहीये, इथून पुढं कुठलाही कचरा कुठेही टाकायचा नाहीये. त्याच्यामुळं सर्वांनी आजपासून कचऱ्याचं नियोजन नीट करायचं आहे. स्वच्छ सातारा, स्वच्छ सातारा. धन्यवाद.